Rashtrawadi काँग्रेसचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या पुण्यामध्ये अजित पवार गटाला ठाकरे गटाने आणखी एक धक्का दिला आहे. एकीकडे अजित पवार यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघात अमोल कोल्हेंना आव्हान देत लोकसभेचे रणशिंग फुंकले असताना शिरूरमधील अजित पवार गटाचे समर्थक shailesh mohite patil यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला. युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असलेले shailesh mohite patil यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करत अजित पवार गटाला मोठा धक्का दिला आहे. तळेगाव दाभाडे येथे युवा सेनेचे आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत शिवबंधन बांधून shailesh mohite patil यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसोबत ठाकरे गटात प्रवेश केला. shailesh mohite patil हे आळंदी खेड तालुक्याचे अजित पवार गटाचे आमदार dilip mohite patil यांचे पुतणे आहेत. तसेच महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे माजी सरचिटणीस म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. काही दिवसांपूर्वीच मावळमधील अजित पवारांचे समर्थक संजोग वाघेरे यांनीही ठाकरे गटात प्रवेश केला होता. मावळनंतर आता शिरूरमध्ये बडा नेता ठाकरेंच्या गोट्यात आल्याने अजित पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. शिवसेनेचे युवा नेते आदित्य ठाकरे हे आज पिंपरी चिंचवड शहर दौऱ्यावर आहेत. आदित्य ठाकरे यांचं पिंपरी चिंचवड शहरात शिवसैनिकांनी मोठी बाईक रॅली काढून जोरदार स्वागत केलं. यापूर्वी पिंपरी चिंचवडमधील अजित पवारांचे निकटवर्तीय आणि माजी महापौर संजोग वाघेरे यांनीही उद्धव ठाकरेंकडे स्वतःकडे खेचलं. मावळ लोकसभेत वाघेरेंच्या रूपाने तर आता शिरूर लोकसभेत शैलेश मोहितेंच्या रूपाने ठाकरेंनी अजित पवारांना मोठा धक्का दिला आहे. शगुफ्ता शेख, Lokmat.com, Pune.